मी स्वयंपाक केलाय. चाकवतची भाजी असते ना, ती मस्त डाळीत केली आहे, उडदाच्या डाळीमध्ये. त्याच्यामध्ये दाखवते मी. तर इथे बघू शकता, अशी उडदाच्या डाळीत केलेली आहे.
You are my warm place. You are my mad strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel dipsverse. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. इथे आहे कियारा. कियारा आहे बघ. आणि इकडे मागे बसला आहे विहान. विहान. तर तेच आता किचनच्या टाईल्स वगैरे बघायला चाललो आहे. तर आजचा ब्लॉग इथेच सुरू केला गाडीमध्ये. आता आत्ताच निघालं, सगळं आवरलं घरातलं वगैरे आणि तेच चला बोलते नंतर. तर इथे मग आम्ही टाईल्सच्या दुकानात आलो होतो, म्हणजे शॉपमध्ये मोठ्या, म्हणजे खूप मोठं शॉप होतं. तिथे ह्या प्रकारच्या टाईल्स होत्या, 2 बाय 4, 2.5 बाय 5 अशा टाईल्स होत्या. तर खूपच छान आणि डिजिटल, म्हणजे एकदम ग्लॉसी आणि आरशासारख्या अशा मस्त मार्बल टाईप होत्या. तर बघू शकता, तर असं डिस्प्ले केलेलं आहे त्यांनी पूर्ण. तर तेच बघत होतो. किचनसाठी सिलेक्ट करायच्या होत्या टाईल्स. तर अशा प्रकारे होत्या. आणि ह्या इकडे ज्या मोठ्या असतात ना चौकोनी फ्लोरिंगला वगैरे लावण्यासाठी, त्या होत्या या साईडला ठेवलेल्या. तर त्यानंतर आम्ही DIYला आलो होतो. तर इथे तेच बघत होतो. काही वस्तू काही घ्यायच्या होत्या, टूल्स वगैरे घ्यायचे होते. मग इथे मला स्टोन पण दिसले खूप छान. तर बघू शकता, आपल्याला गार्डनमध्ये किंवा कुंड्यांमध्ये ठेवण्यासाठी स्टोन्स, तर ते सुद्धा होते तिथे अशा प्रकारे. आणि इथे काही डिनर सेट वगैरे, तर हे फायबरचे डिनर सेट आहे फायबरमध्ये. तर खूप छान होते डिझाईन्स. म्हणजे मी आता बघत होते, आम्हाला टूल्स वगैरे घ्यायचे होते, पण म्हटलं चला बघू सगळं. तर इथे किती छान प्लेट बघू शकता पानाची, त्यात स्नॅक वगैरे आपण खाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर हे काही कलर्स वगैरे, सिलिकॉन, हे टूल्स होते सगळे. तर तेच बघत होतो टूल्स.
आणि इथे ते सील करायचे असतात ना आपल्या काही, तर ते पण होतं. तर इथे बघू शकता खूप टूल्स आणि हे ब्रश जे मी किचनला वापरते ते ब्रश, तर तेच बघत होतो. आणि इथे बघू शकता सगळं टूल्स आहे आपल्या घरात लागणाऱ्या वस्तू सगळ्या, म्हणजे आपण स्वतः जर DIY केलं तर इथे सगळ्या वस्तू भेटतात आपल्याला अवेलेबल, स्क्रूड्रायव्हर वगैरे सगळंच. तर इथे पण काही प्लेट्स वगैरे डिनर सेट ठेवलेलं होतं. तर बघू शकता खूप छान छान प्लेट्स होत्या. कियाराची खूप मस्ती चालू होती तिथे. आणि स्टीलचे भांडे काही एवढ्या चांगल्या क्वालिटीचे नाही, म्हणजे DIYमध्ये एकदम असे पातळ, ते आपण प्रॉपर दुकानातूनच घेतले पाहिजे, जिथे कुकवेअर वगैरे स्टीलचे भांडे वगैरे मिळतात. तर ही एक पितळासारखी होती कढई. आणि हे एक घ्यायचं होतं आम्हाला, जे आमच्या बेडला साईडला लावायला किंवा मुलांना कसं लागतात ना कोपरे वगैरे, तर ते पण घेतलं. तर इथे आमचं असंच बघून झालं. आणि साईडला पाय याचे बेडला, फ्रीजला किंवा आपलं वॉशिंग मशीनला जे पाय असतात ना, म्हणजे एवढं मोठं हे घेण्यापेक्षा ते लावलेले.
तर आमच्या टाइल्स घेऊन झालेल्या आहे आणि ती कियारा आहे आमची, हो ना. आणि किचनच्या पण घेऊन झालेल्या आहे, किचन फ्लॅश पण घेऊन झालेला आहे. आता घरी जातो आणि त्यानंतर पुढे बोलतो.
तर गेलो होतो आम्ही टाईल्सच्या दुकानातून, बघितले असतील किती छान टाईल्स होते तिथे. तर मस्त किती 2.5 बाय 5 फुटाच्या टाईल्स, मोठे मोठ्या टाईल्स आणल्या किचनसाठी. इतक्या छान, म्हणजे सिंगल पीस असं पूर्ण दिसला पाहिजे मार्बलसारखा. तर तशा मार्बल टाईपच आहे त्या पूर्ण मोठे. तर तेच आता बसवतील आज. तर तुम्हाला संध्याकाळी दाखवेल मी, जेव्हा पूर्ण फायनल होईल तेवढं, जेवढं झालं तेवढं दाखवेलच. तर खूपच मला आवडले. असं झालं की कोणती घेऊ किचनसाठी कोणती नाही. तर मग मी ग्रे आणि ग्रे मिक्स असं मार्बल टाईप आहे, म्हणजे त्याला मॉड्युलर किचन कोणतं पण आपल्याला, मला व्हाईट आणि ग्रेमध्येच करायचं आहे मॉड्युलर किचन. बघेल आता व्हाईट किंवा बेज किंवा असं काहीतरी करेल त्याला मॅच. तर तेच मस्त आता आणल्या, घरी आलो, चेंज केलं. तर आता पोळ्या केल्या इतक्यात. तर इथे तुम्हाला माहिती आहे ते गॅस ठेवलेला आहे बेडमध्ये. तर पोळ्या केल्या, आता भेंडीची भाजी करणार आणि कियाराला जेवण देणार थोड्या वेळाने आणि त्याच्यानंतर मग बोलते. आणि चला.
तर इथे आता मी भेंडीची भाजी आणलेली आहे, तर तीच कापते आणि ती बघते. पूर्ण पसारा आहे, पूर्ण धूळ धूळ झालेली आहे सगळीकडे. आज बेड पण येणार आहे, तर ते पण मला रूम पटापट आवरून ठेवावं लागेल, कारण तिथे तो नवीन बेड ठेवून देऊ आणि जो जुना बेड आहे ना तो फोल्ड नाही काय म्हणता, खोलून आणि एक साईडला भिंतीला लावून देईल. तर तेच पटापट करून घेते, कारण वैभवचा फोन आला होता, ते ऑफिसला गेली, तर ते म्हणे आता बेड येतोय, तर पटापट आवरावं लागेल. मला असं वाटतं भेंडी ठेवून द्यावी आणि ते आवरावं. तर तेच चला बोलते नंतर. तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आज काही बेड नाही आला, उद्या येणार आहे वाटतं, तर उद्या दाखवेलच तुम्हाला मी. तर इथे मस्त मी स्वयंपाक केला आहे. चाकवतची भाजी असते ना, ती मस्त डाळीत केली आहे, उडदाच्या डाळीमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघू शकता अशी उडदाच्या डाळीत केलेली आहे. आता वियानला ताट वाढलं जेवण्यासाठी. तर अशी मस्त उडदाच्या डाळीत जसं सरसो का साग करतो ना तसंच केलेलं आहे उडदाच्या डाळीत. मस्त मिरची लसूण कुटून वगैरे मस्त केली आहे, फोडणी दिली आहे. तर स्वयंपाक झाला आहे आणि आता त्याला जेवण देते, त्याच्यानंतर वैभव आणि आम्ही जेवण करू. तर इथे आहे जॅक चल, आणि इथे आहे आमची कियारा. आणि इथे जॅकला पाणी दिलेलं आहे. आणि आज थंडी आहे खूप, पावसामुळे खूप थंडी वाढली परत, मध्ये खूप गरम होत होतं. आणि कियारा आमची खेळते मोबाईल, हो ना, हो ना कियारा. आणि इथे झाड ठेवलं हे. आणि इथे एवढा पसारा आहे, तो आवरावा लागेल सगळा. आणि 2-3 दिवसात आमचं शेड पण बसून होईल तिथे, मग तेव्हा हे सगळं बाकीचं काढून टाकणार आहे, कुंड्या वगैरे सगळं गच्चीवर नेणार आहे. तरी रिकामं केलं मी या साईडला. आणि हा आमचा टीव्हीचा बॉक्स आहे मोठा, इथे आणून ठेवला. आणि या साईडला मी कपड्यांचं ठेवलेलं आहे. कियाराची आणि जॅकची चालली मस्ती, हो ना कियारा? तो बसला तुझ्या जवळ? बापरे. <laughs> नको, नाही पित तो पाणी, नाही पित पाणी. हे काय करते त्याला? असं नको ना <laughs> कियाला, नको. काय घातलं? टोपी घातली त्याला? कशाला ग? तो तो त्यांनी बघ लगेच बाजू केलं ते बघ, बघितलं का कसा जॅक? त्याला राग येतो हा जॅकला. आता जॅकला राग येत नको. नुसता घरात जायची वाट बघतो तो जॅक. हो ना जॅक? तो बघितला का कशा वस्तू उचलतो? बापरे, खेळतो ना तुझ्यासोबत? इकडे बघ, ह्या साईडला इकडे, इकडे दाखव मला. कियाला अशी उचलते आमची. हो ना किया? त्याला खाण्यासाठी दिलं देत तिथे ठेव त्याला. खाल्लं नाही त्याने ना. गेला. आज खूपच थंडी, खूप म्हणजे खूप. चला तर आज खूपच थंडी आहे आणि इथे आमची कियारा नुसती मस्ती करते. आणि मोबाईल कुठे ठेवला तू? हां, मोबाईल उचल उचल, पडून जाईल ना तो. तिची चालली मस्ती. आणि तसा तर इतका म्हणजे सगळ्या वस्तू ठेवल्या ना पायऱ्यांवर, सगळा तो उचलून दाताने उचलून साईडला करतो, तुम्ही बघितला असेल. तर तेच, चला आता जेवण नाही केलं, जेवण करणार आणि मग घरातलं पण आवरायचे पसारा, त्याच्यानंतर मग बोलते. चला तर अजून बघितलं असेल DIYला गेलेलो आम्ही आणि तिथे काही टूल्स वगैरे घ्यायच्या होत्या, म्हणजे घ्यायचे होते टूल्स वगैरे, ते घेतले. नंतर मग काही वस्तू घ्यायच्या होत्या तर ते टाइल्स सिलेक्ट केली आणि नंतर तिथे DIYला गेलो, ते झालं. मग घरी आलो आणि त्याच्यानंतर टाइल्स काय आज बसवल्या नाही, मग जेव्हा बसवतील तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि बेड पण येणार होता, पण बेड पण काही आला नाही. तर तेच आजचा व्लॉग इथेच मी एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.